मंडळी, आपल्या या छान सवयी आपणास इतरांपासून वेगळं बनवतात. आपण नेहमी म्हणतो की माणसाने गुण पाहावे, रंग नाही. पण खरं पाहता जर तुम्हाला चार चौघात तुमची ओळख तयार करायची असेल तर आपण कसे दिसतो, आपण कोणते कपडे परिधान करतो याचाच विचार करणे गरजेचे आहे. कारण लोकांसमोर आपलं दिसणंच सर्वात आधी समोर येत असतं आणि नंतर आपलं बोलणं किंवा आपला स्वभाव या गोष्टी समोरच्याला दिसतात. म्हणून आपण जसे असू तसे, परंतु स्वच्छ नीटनेटकेपणाने राहणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. चार चौघात आपण मोजकं व स्पष्ट बोलावं. बोलताना आपले शब्द आपल्या नियंत्रणात असावे. आपण बोलत असलेल्या शब्दाचा अर्थ समोरच्या व्यक्तीला समजायला हवा आणि आपण नेहमी चांगलं बोलायला हवं. जर कोणी आपल्यासोबत बोलत असेल त्यावेळी आपला फोन नक्की बाजूला ठेवा, म्हणजे तुम्ही समोरच्याला विश्वास देता की त्यांना व त्यांच्या शब्दांना तुम्ही महत्त्व देत आहात. त्याने तुमची प्रतिमा उंचावेल, शिवाय तुमचं असलेलं नातं देखील घट्ट होईल. कोणत्याही प्रसंगानुसार आपण कपडे परिधान करावे. आनंदाच्या क्षणी आपण आकर्षक कपडे तर दुःखाच्या क्षणी आपण फिक्या रंगाचे कपडे घालावेत. कोणी आपणास मदत केली तर त्याचे नक्की आभार माना, म्हणजे त्या व्यक्तीला बरं वाटेल आणि पुन्हा तुम्हाला मदत करताना त्यांना कोणतीही शंका वाटणार नाही. सामूहिक ठिकाणी जास्त मोठ्याने हसू नका. तसेच ग्रुपमध्ये बोलत असताना सर्वांचे बोलणे शांतपणे ऐकून घ्या. दुसऱ्यांचे बोलणे ऐकत असताना त्यांना व्यवस्थित प्रतिसाद द्या. आपल्या चेहऱ्यावर एक सुंदर असं स्मित हास्य असू द्या. तुमचे गुपित कुणालाही सांगू नका, कारण त्यामुळे तुम्हाला लोक टार्गेट करू शकणार नाही. सर्वात महत्त्वाचं, वेळेचे नियोजन करा. आपल्या कामाचे, आपल्या पूर्ण दिवसाचे नियोजन करून कामं करावी. त्यामुळे नेहमी आपली सर्व कामं वेळेवर पूर्ण होतात आणि आपण प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी वेगळा असा वेळ देऊ शकतो. उरलेला वेळ आपल्या चांगल्या कामांसाठी वापरावा. सोशल मीडियाचा वापर चांगल्या कामासाठी करून घ्या. त्यावर असलेले प्रेरणादायी व्हिडिओ, सकारात्मक व्हिडिओ पाहावे. त्याने आपला उत्साह, स्वतःवरचा विश्वास बळावतो. आपल्याला व्यक्तिमत्व विकास घडण्यासाठी उपयोगी पडतो. तसेच आपणास काम करण्याचे बळ देखील मिळते. कुणाच्याही खाजगी म्हणजेच पर्सनल गोष्टीचा जास्त विचार करू नका. त्यात हस्तक्षेपसुद्धा करू नका व त्या माहिती करून घेण्याचा अट्टाहास देखील धरू नका. तुम्हाला तुम्ही कमावत असलेल्या पैशाची गुंतवणूक योग्य ठिकाणी योग्य वेळी करता यायला हवी. महिन्याला थोडी रक्कम बाजूला ठेवा, जी तुम्हाला गरजेच्या वेळी उपयोगी पडेल. पैसा विनाकारण असा खर्च करू नका. गरजेच्या गोष्टीवर पैसा खर्च करा. तुम्ही मिळवलेल्या ध्येयाचे गुणगान स्वतःच करू नका आणि दुसऱ्यांनी केलेलं तुमचं कौतुक त्याने भारावून जाऊ नका. दुसऱ्याकडे तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलणं टाळा. कुणाशीच इतकं बोलत जाऊ नका ज्यात आपण आपल्याच सर्व गोष्टी समोरच्याला सांगत बसू, कारण लोक ऐकून घेतात व मागे हसतात सुद्धा. नेहमी स्वतःला कामात व्यस्त ठेवा, रिकामे राहू नका, नाहीतर नसते उद्योग सुचतात जे आपल्यालाच हानिकारक ठरतात. आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीची जागा योग्य ठिकाणी असावी. कुणाला किती महत्त्व व किती अधिकार द्यावे हे आपणास ठरवता यायला हवे.
नेहमी आनंदी राहा, म्हणजेच आपल्यावर कामाचा तणाव राहत नाही, जो तुम्हाला थकवा जाणवू देत नाही. त्याचा परिणाम असा होतो की आपण आपल्या ध्येयापासून भरकटत नाही. भेटूया सुंदर व छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.